पुलगाव पोलिसांनी पंधरा सप्टेंबर बुधवार रोजी दिलेल्या माहितीनुसार पुलगाव येथील तारफेल परिसरात राहणाऱ्या आशा लक्ष्मण मोरे वय चौऱ्याहत्तर वर्ष यांच्या घरातील दरवाजाच्या आतमधील कडी उघडून चोरट्यांनी घरात प्रवेश करून पाच हजार रुपये व एक मोबाईल ज्याची अंदाजे किंमत हजार रुपये हे चोरून नेल्याची तक्रार पुलगाव पोलिसात दाखल करण्यात आली होती. हा गुन्हा तपासात घेऊन प्रकटीकरण पथकाचे अंमलदार खुशालपंत राठोड, बाबूलाल पंधरे व पोलीस कॉन्स्टेबल जयदीप जाधव, मुकेश वांदिले यांनी तातडीने घटनास्थळी रवाना होऊन घटनास्थळाची पाहणी केली व पोलीस निरीक्षक यांनी शहरातील सराईत गुन्हेगारांना चेक करण्याचे आदेश दिल्यावर प्रकटीकरण पथक तपास करीत असताना मूकबधीर यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून हितेश उर्फ मन्नू खैराल वय तीस वर्ष राहणार तारफेल पुलगाव यांच्याकडून नगदी पाच हजार रुपये व मोबाईल सुद्धा हस्तगत करून हा गुन्हा सहा तासाच्या आत पोलिसांनी उघडकीस आणला. ही पुलगाव पोलिसांची कार्यवाही कौतुकास्पद मानली जात आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक प्रशांत होळकर, अपर पोलीस अधीक्षक यशवंत सोळंखे, उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुळसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या निर्देशाप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण अंमलदार खुशालपंत राठोड, बाबूलाल पंधरे, जयदीप जाधव, मुकेश वांदिले यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.